काय आहे इथं? अरे गाडीवर बसलायस तू, येतंय का तेवढ्यात ना तुला गाडी? का आजीला बघ ना, गाडी
मग अशी शौर्य मागे बसलाय.
झोपला. चला आता मी स्कॅनिंग सोनोग्राफी करायला जाणार आहे एक पाच मिनटं दहा मिनिटांनी. वॉचच नाही आहे इथं लावलेलं. जागा आंघोळ करून ये जा. प्रियांका तिने सांगितलं आहे त्यांच्या इथे आहे तो ओळखीच्या स्कॅनिंग करणाऱ्या. आता मी जातो थोड्या वेळात, बघूया माझे रिपोर्ट काय येतात. आवरलो मी, आवरलो म्हणजे काय, खाली पॅन्ट पॅन्ट घातले असंच दवा स्कॅनिंगला तरी जायचं असंच जातो. काय आवरलो नाही आहे खास. चल की साक्षी, चल म्हणा लागले हिला, मी एकटीच जाऊन बसू तिकडे. चला जातो मी, जाऊन येतो. बस चल तू घरात.
मागच्या पेपरला घाबरत होता, आता नाही.
हा आता घाबरत नाही, आता चाललंय सगळ्यांकडे. तू बस घरात. ते बघा मम्मीने झाड लावलेलं कसे आले. चल ए ह्याला घे ग. इथे मी प्रियांका दिचीच गाडी घेऊन गेले होते, कारण माझी गाडी वैभव घेऊन गेला होता ऑफिसला. आजकाल तो वापरते, मध्ये माझी नाही त्याचीच झाली आहे. मग इथे मी पोचले स्कॅनिंग सेंटरमध्ये. इथे एकच नंबर होता. नंतर माझा लगेच नंबर आला. मी वेट केला थोडा वेळ. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की पाणी प्या भरपूर आणि वॉशरूमला येईपर्यंत थांबा, म्हणून मी तिथे पाणी पितच बसले होते वॉशरूमला येईपर्यंत बाहेर. मग थोड्या वेळाने माझा नंबर आला, त्यांनी चेकिंग वगैरे केलं, मग माझे रिपोर्ट दिले मला. रिपोर्ट घेऊन मी आले खाली. तिथेच खाली सुपर मार्केट होतं. मग आज साक्षी त्यांनी बिर्याणी बनवणार होते सगळे, त्याच्यामुळे मला थोडं बाजार घेऊन थोडं म्हणजे आलं लसूण पेस्ट आणि मसाला घेऊन यायला सांगितलेलं, ते घेतला मी तिथून. आणि त्या स्टोअरकडून सगळ्यांना वुमन्स डेचं सेलिब्रेट म्हणजे विश करत होते. ते सगळं करून मी आले घराकडे.
दार उघड म्हणून सांगायला कधीपासून हे नाटक करत.
इथे हे घेऊन आलंय, हे खेळत बसलं ते इथे.
हे रोज सुटला म्हणजेच
वुमन्स डेचं रोज.
मी आणि पिवळ्या.
आता माझे रिपोर्ट आलेले आहेत आणि काही झालेलं नाहीये, फक्त इन्फेक्शनच्या गाठी झालेल्या आहेत. त्यात तुम्हाला इथे दिसत असेल बघा, हे हे सांगितलं हे इन्फेक्शनमुळे झालेलं आहे. आणि खूप त्रास होताना मला एक लास्ट टाइम किडनी स्टोन झाले होते, मला वाटलं तसंच काहीतरी असेल, पण आता रिपोर्ट तरी आलेले आहेत, इन्फेक्शनमुळे झालेलं आहे. त्याचा एक मेडिसिन कोर्स करायचा आहे. चला झालं, ॲटलिस्ट किडनी स्टोन तरी नाही आहे. वॉटरमेलन, या वॉटरमेलन खायला हे बघा कसे सगळे येतात. हम्म हम्म.
बघा हे. काय खाला व्योम? वॉटरमेलन. वाव <laughs> वाव वाव आहे वॉटरमेलन.
हा.